सोलापूर गोवा 72 आसनी विमानसेवेसाठी 10 मे नंतर तिकीट बुकिंग सेवा सुरू होणार असून प्रत्यक्षात विमानसेवा मे महिन्याच्या शेवटी किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात सुरू होण्याची दाट शक्यता आहे.
सोलापुरातून विमानसेवेची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. फ्लाय 91 एअरलाइन्स सोलापूर गोव्यादरम्यान 72 आसनी विमानसेवा देणार आहे. तिकीट बुकिंगसाठी एअरलाइन्सकडून स्टाफ नियुक्तीची प्रक्रिया सुरू असून प्रत्यक्षात 10 मे नंतर तिकीट बुकिंगची प्रक्रिया सुरू होणार आहे. सोलापूर विमानतळाचे व्यवस्थापक चंद्रेश वंझारा यांनी ही माहिती दिली. बहुप्रतीक्षित सोलापूरची विमानसेवा मे महिन्याच्या शेवटी किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात सुरू होण्याची दाट शक्यता आहे. तशी तयारीही सुरू आहे. विमानसेवेसाठी आवश्यक असलेली प्रक्रिया DGCA आणि भारतीय विमानतळ विकास प्राधिकरणानं पूर्ण केली आहे. त्यामुळं विमानसेवेचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला आहे. विमानसेवेसाठी सर्व प्रकारची कामं करण्यात आली आहेत. त्यासाठी तब्बल 55 कोटी रुपयांची विकास कामं विमानतळावर राबवण्यात आली आहेत. शिवाय 29 सप्टेंबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विमानतळाचा शुभारंभही झाला. सद्यस्थितीत विमानतळ सज्ज असल्याचं सांगण्यात आलं. पूर्वी DGCAनं सोलापुरातून 42 आसनी विमानांसाठी परवाना दिला होता. विमान कंपन्यांच्या मागणीनुसार 27 मार्च रोजी 72 आसनी विमानांनाही परवाना दिला आहे. त्यामुळं सोलापुरात 72 आसनी विमानं येतील.